श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज होतं गौरी आगमन, तर त्यासाठीच मी इथे तयार होत होते. तर तुम्ही बघू शकता, म्हटलं आज साडी वगैरे मस्त घालावी, कारण की लक्ष्मी घरात येणार आहे. तर त्यासाठीच इथे मी तयार वगैरे झाले. बेसिक घरातलं काम आवरलं आणि घरच्या घरातल्यांनी मखर लावायला घेतला. हा मखर आम्ही आयताच बनवून घेतलेला आहे. तर यंदा आमचं महालक्ष्मी बसवायचं चौथं वर्ष आहे. तर म्हटलं मस्त तयारी करावं. आणि हे स्टँड मी महालक्ष्मीचे घेतलेले आहे, कारण की यावरती ना मला साडी घालायला खूप सोपं जातं. पाच मिनटात साडी घालणं होती, मग कितीही हेवी साडी असो. तर मी काय करत असते, अगोदर मिऱ्या वगैरे करून घेते मस्त आणि त्यानंतरच अशी साडी नेसते. आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट साडी नेसलेली आहे. दोन्ही महालक्ष्म्या तयार करून घेतल्या. तर आता इथे ह्या ह्या महालक्ष्मीला पण छान साडी नेसली होती. आणि त्यानंतर गणपतीची जी काही स्थापना करायची असते ती इथे मी करून घेतली आणि कळसही मांडायचा असतो. तर इथे गायत्री रांगोळी काढत होती. हे बघा, मी नवीन मुखवटे आणले, तेच मुखवटे आता इथे. आणि दरवर्षी आमच्या घरामध्ये मम्मीच महालक्ष्मी आणत असते, कारण की माझं लग्न झाल्यानंतर मम्मीनेच महालक्ष्मी आम्हाला दिल्या होत्या. तर मम्मीचाच हा मान असतो की दरवर्षी महालक्ष्मी घरात आणण्याचा. तर यंदा दोन मुखवटे होते म्हणून मी घेतले होते, नाही तर दरवर्षी मम्मीच घरात आणते. तर इथे गौरी आगमन केलं आणि जो काही गौरींचा मेकअप असतो बघा, म्हणजे त्यांना कुंकू लावणं, सिंदूर भरणं, तोच इथे मी करत होते. तर यंदाचे मुखवटे इतके सुंदर भेटलेले आहे ना, त्यांच्याकडे बघितलं ना एक त्यांचं ते निरागस रूप खूप छान वाटतं. आणि इथे आता इतक्या दिवसांनी जे व्हिडिओ तुम्ही फराळचे बघत होता तेच सगळं फराळ ठेवत होते. आणि राशी ठेवल्या, काही राशी ठेवायच्या बाकी होत्या अजून, आणि खूप डेकोरेशन सामानही ठेवायचं बाकी होतं. तर हे बघा आमची महालक्ष्मी. तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.